काय हो छान खातो तुमचा मुलगा, आमचा अजिबात हात सुद्धा लावत नाही, किती ते चांगले पदार्थ कालून घाला. मुलीच्या केसांचं कौतुक होतं, किती ग सुंदर दिसतेस, किती ग काम करतेस, आमच्याने बाई असं होणार नाही, असं म्हटलं की समजायचं की ही दृष्ट लागण्याची सुरुवात आहे. मग काय करायचं? नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. दृष्ट ही वाईट शक्तींनी आणि वाईट व्यक्तींकडनंच लागते असं काही नाहीये. आपली सुद्धा आपल्याला दृष्ट लागते, आपल्या मुलाला सुद्धा आपली दृष्ट लागते, आईची दृष्ट सुद्धा बाळाला लागू शकते आणि म्हणून ते काजळाचं बोट लावून ठेवायची प्रथा आपल्याकडे आहे. दृष्ट कोणाची? व्यक्तींची पण काढता येते आणि वस्तूंची पण काढता येते. घरातल्या तिजोरीची काढावी, अहो देवाची सुद्धा दृष्ट काढतात, पाण्याने भरलेल्या कलशाची दृष्ट काढतात. लग्न होऊन जी वरात येते त्या वरातीतल्या त्या नवीन नवऱ्या नवरीची दृष्ट काढली जाते. नवीन वाहन आणलं त्याची दृष्ट काढली जाते. हो, आपल्या परंपरेमध्ये आहे हे. पैशाची दृष्ट, पाण्याची दृष्ट, विहिरीची दृष्ट, देवांची दृष्ट, सगळ्या गोष्टीला. अहो आमच्या घरात गणपती बाप्पा जेव्हा पार्थिव गणेश येतात तेव्हा त्या गणपतीची सुद्धा दृष्ट काढली जाते. किती हो सुंदर सुबक मूर्ती, डोळे तर एवढे रेखीव आहेत असं म्हटलं. अहो वस्त्रच्या वस्त्र जळलेली आहेत दृष्टीने, काचेला दोन तुकडे गेलेत. एखाद्याची नजर जेव्हा वाईट असते, किती सुंदर हो शोकेस केली आहे. आमच्या घरी काकांचंच उदाहरण, शोकेस केलेली होती. मी म्हटलं काका शोकेस अशी वर कशाला, ती दिसेल अशी लावायची. काय सांगू नकोस, नजर लावणारी माणसं जेव्हा येतील तेव्हा त्याचा त्रास असतो. आणि त्याच दिवशी रात्री काकांचा फोन आला, विनय तू येऊन गेलास. संध्याकाळी एक माणूस आमच्या घरी आला आणि त्याने वर सहज बघितलं, अरे आनंदा मस्त शोकेस केली आहेस रे, छान दिसतायत वस्तू, किती खर्च आला असं विचारलं. तो माणूस घरातनं बाहेर त्या आड्याच्या पलीकडे गेला तोपर्यंत ह्या काचेचे दोन तुकडे झाले. हे दोन तुकडे होण्याचं कारण काय? काहीच नाही. तिथे ना काठी लागली ना चेंडू लागला, फक्त नजर लागली. हे प्रत्यक्ष उदाहरण जेव्हा आम्ही बघतोय, फक्त हे कोणी बोलत नाही, ते बोलण्याचं धाडस मी दाखवतोय, कारण मला आयुर्वेदाचा वारसा आहे, धर्माचा वारसा आहे आणि हिंदू धर्मामध्ये जे सांगितलंय ते इतरांना सांगणं ही अंधश्रद्धा पसरवणं नाहीये, ही श्रद्धा निर्माण करणं आहे. एखाद्या व्यक्तीची दृष्ट काढायची असेल तर त्या व्यक्तीला त्या घराच्या प्रवेशद्वारावर पायरीवर बसवावं आणि त्याची काही पूर्वतयारी करून ठेवावी. जर लहान मुलांची दृष्ट काढायची असेल, शून्य वर्ष ते एक वर्ष, जी मुलं अगदी नाजूक असतात त्या मुलांची दृष्ट फुलांनी काढायची. शक्यतो अशी पांढरी फुलं जर वापरली तर ती अधिक चांगली असतात. ही फुलं फक्त प्रवाहित करायची, ती जाळून टाकायची नाहीत. दृष्ट काढण्यासाठी आणखीन एक पदार्थ महत्वाचा, तो म्हणजे मीठ आणि मोहरी समप्रमाणात घ्यायची. अर्धा अर्धा चमचा मिक्स करून घ्यायची आणि त्याच्याबरोबर जो पाहिजे तो अग्नी प्रज्वलित करून घ्यायचा. अग्नी प्रज्वलित करण्यासाठी असं एखादं भांडं घ्यायचं, धुपाटणं घेतलं तरी चालतं, मातीचं असलं तरी चालतं, तांब्या पितळीचं असलं तरी चालतं. आणि त्याच्यामध्ये ही जी गौरी आहे, गाईच्या शेणापासून, गोवंशापासून तयार केलेली गौरी, जी अगदी व्यवस्थित तिथे रचून ठेवलेली आहे, ही जी रच रचना आहे ही रचना पण तेवढीच महत्वाची असते. खाली एक गौरी घ्यायची, त्याच्यावर एक पेटलेला गौरीचा तुकडा घ्यायचा आणि त्याला चारी बाजूने कापराने पेटवून घेतलं तरी चालतं आणि गौरीने पेटवलं तरी चालतं. ज्यांच्याकडे गौऱ्या नाहीत त्यांनी काय करायचं, नारळाचं सोडण चालेल, किशा चालतील, काटक्या चालतील, बंबफोड चालेल, सळपं चालतील किंवा सरळ करवंटी पेटवावी, गॅसवर करवंटी पेटवावी आणि ती इथे ठेवावी. आणि त्या नंतर जी आपण दृष्ट काढणार ती कृती आपण नंतर बघणार आहोत, ही ती त्यानंतर त्यामध्ये ती जाळून टाकावी. ही टाकणारी मीठ मोहरी जेव्हा आपण घराच्या बाहेर राहून दृष्ट काढायची असते, घराच्या पायरीवर बसवलेल्या व्यक्तीला आतमध्ये जाऊन पाय धुतले तरी चालतील, बाहेर पाय धुवूनच घरात प्रवेश करायचा. दृष्ट काढणारी व्यक्ती आणि जिची दृष्ट काढली जाते त्या व्यक्तीने. आता फक्त आपण सोयीचं जावं म्हणून आतल्या बाजूने दृष्ट कशी काढायची हे दाखवणार आहोत. दृष्ट काढण्यापूर्वी हा अग्नी नीट प्रज्वलित करून ठेवायचा आणि मध्ये मीठ मोहरी चांगली रचली जावी यासाठी बाजूने पुन्हा त्याला गौऱ्यांचे तुकडे लावून ठेवावे. दृष्ट काढणं कसं असतं त्याचं प्रात्यक्षिक दाखवतो. घराच्या दरवाजाच्या बाहेर ज्याची दृष्ट काढायची त्याने उकिळवं बसायचं. दोन पायावर बसलं तरी चालेल, जमत नसलं मांडी घालून बसलं तरी चालेल आणि नमस्कार मुद्रेमध्ये बसावं. संकल्प करायचा, जी बाई माझं दृष्ट काढते त्या बाईला सुद्धा माझ्या शरीरातल्या वाईट शक्तींचा त्रास होऊ नये. आणि जी दृष्ट काढणारी असते तिने सुद्धा संकल्प करावा की त्या बाळाच्या ज्या दृष्टीच्या लहरी, वाईट लहरी आहेत त्या मला त्रास देऊ नयेत, यासाठी हे ईश्वरा तू आमच्या दोघांवरही कृपा करून ठेव. आता आपण प्रत्यक्ष कशी काढायची दृष्ट, मीठ आणि मोहरी अर्धा अर्धा चमचा एकत्र करून दोन्ही हातामध्ये सम प्रमाणात घेऊन डोक्यापासून पायापर्यंत उतरवायची आणि एक मंत्र म्हणायचा. हा मंत्र पारंपरिक मंत्र आहे.
दृष्ट मिष्ट आल्या गेल्याची, कोणा बापाच्या अंगणाची, घरातल्यांची, बाहेरच्यांची, खाताना, पिताना, झोपताना, उठताना, बसताना वाईट शक्तीची कोणाची नजर लागली असेल तर निघून जाऊ देत. थू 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 थू.
असं म्हणून ही दृष्ट निखाऱ्यावर जाळून टाकायची आहे. याच्यातनं निर्माण होणारा जो धूर आहे हा धूर अत्यंत तीक्ष्ण वासाचा असतो. दृष्ट काढून झाल्यानंतर बाळाला टीट लावावी, बाळाला नमस्कार करावा आणि घराच्या बाहेर ठेवलेल्या पाण्यामध्ये हातपाय धुवावेत. नंतर घरात प्रवेश करत असताना नामस्मरण करून घरात प्रवेश करावा.
दृष्ट कशी काढायची हा भाग आपण बघत होतो. एक भाग आपण बघितला किंवा बघणार आहोत तो वास्तूची दृष्ट कशी काढावी, वस्तूची किंवा एखाद्या मुलाची, व्यक्तीची दृष्ट कशी काढायची त्याचं प्रात्यक्षिक आपण बघितलं. संकल्प असतो ना तो महत्वाचा असतो. आता जर तुम्ही संकल्प ऐकलात, हा पारंपरिक आल्या गेल्याची, भूताखेताची, दुष्ट चांडाळणीची वगैरे वगैरे शब्द परंपरेनुसार ते बदलत जात असतात. दृष्ट काढण्याची जी साधनं असतात त्याच्यामध्ये कांद्याची सालं, लसणीची सालं, मिरचीचे देठ असे तीक्ष्ण वासांचे पदार्थ हे आयुर्वेदात त्याचा संदर्भ मिळतो. जेव्हा एखादी बाधा झालेली असते, अपस्मारासारखे काही आजार असतात, जे आध्यात्मिक आजार असतात, ते आजार दूर करण्यासाठी अशा पद्धतीत तीक्ष्ण धूर पेशंटच्या अवतीभोवती फिरवावा असा त्याचा संदर्भ आहे. यातनं निर्माण होणारा जो धूर असतो हा अत्यंत तीक्ष्ण वासाचा असतो आणि धुरामध्ये अशी शक्ती असते की जी शक्ती वातावरणातल्या ज्या व्हायरस बॅक्टेरिया असतात त्यांना किल करतात. व्हायरस बॅक्टेरिया म्हणजे काय हो? एका प्रकारचे जीवाणू विषाणू म्हणजे ही भूतच आहेत ना एका प्रकारची, जी या डोळ्यांना दिसत नाहीयेत, इतके ते सूक्ष्म आणि अतिसूक्ष्म असतात. मग अशा शक्ती ज्या वातावरणामध्ये असतात त्यांना आपल्याला गृहीत धरावं लागतं. जे डोळ्यांनी दिसत नाही ते नाही असं नाही. मग त्यांना गृहीत धरून जेव्हा आपण त्यांचं आवाहन करून त्यांना नमस्कार करून त्यांना मुक्ती देण्याचा जेव्हा प्रयत्न करत असतो तेव्हा त्यांना दृष्ट काढणं या नावाने आपल्या परंपरेमध्ये हे सांगितलेलं आहे. दृष्ट काढावी, काढून झाल्यानंतर त्याचा अनुभव घ्यावा. हो, कित्येक बाळं, रडणारी बाळं नुसती दृष्ट काढून टाकून त्यांची रडणं थांबलेलं आहे. पोटात दुखतंय, खाताना पितानाची दृष्ट लागते. म्हणजेच काय, एखादी व्यक्ती खूप छान खाते, एखादा लहान मुलगा, परंतु एखाद्या दिवशी तो बाहेर जातो आणि काहीतरी खाऊन येतो आणि त्याचं कौतुक होतं. मग निमित्त बर्थडेचं असेल, निमित्त हॉटेलमध्ये जेवण्याचं असेल, आणि मग त्याला खाण्यावरनं काय हो छान खातो तुमचा मुलगा, आमचा अजिबात हात सुद्धा लावत नाही, किती ते चांगले पदार्थ कालून घाला, असे जे उच्चार असतात ना, ही त्या दृष्टी, त्या नजरेच्या बाधेची ही सुरुवात असते. असं जेव्हा एखाद्या मुलाचं कौतुक होतं, मुलीच्या केसांचं कौतुक होतं, किती ग सुंदर दिसतेस, किती ग काम करतेस, आमच्याने बाई असं होणार नाही, असं म्हटलं की समजायचं की ही दृष्ट लागण्याची सुरुवात आहे. मग काय करायचं, घरी येऊन मीठ आणि मोहरी ओवाळून टाकायची. खर्च कितीचा आहे? काही खर्च नाही. आता म्हटलं तर श्रद्धा आणि म्हटलं तर अंधश्रद्धा. आपण श्रद्धेने जेव्हा काम करत असतो तेव्हा या सगळ्या शक्तींपासून आपलं संरक्षण करायचं असतं. जे आयुर्वेदात सांगितलंय, जे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सांगितलंय, जे आपल्या धर्मामध्ये सांगितलंय, जे आपल्या वेदांमध्ये सांगितलंय, त्याला प्रामाण्य मानून जर आपल्याला पुढे जायचं असेल तर अशा गोष्टी विश्वास ठेवून कराव्या लागतात. परिणामांशी मतलब बरं वाटलं पाहिजे, ते वाटतं की नाही हे बघा, हा ज्याच्या त्याचा श्रद्धेचा प्रश्न आहे. दृष्ट काढावी आणि त्याचा अनुभव घ्यावा. धन्यवाद.